ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सागर वाघे. मी NAVBHARAT ॲग्रिकल्चर कंपनी मार्फत धांदरफळ येथील प्रगतशील शेतकरी यांच्या प्लॉटला आपण व्हिजिटला आलेलो आहेत. तर पहिल्यांदा त्यांचं आपण नाव वगैरे पत्ता जाणून घेऊ. मावशी, तुमचं नाव पत्ता सांगा.
सुषमा सुभाष मोरे.
त्यांच्या बरोबर आहेत त्यांची शेती बघत्या, त्यांचं पण आपण नाव आणि पत्ता जाणून घेऊ.
नमस्कार, मी विलास शिंदे, मी मोरी मावशींचे क्षेत्र बघतोय.
पण अं, मावशींच्या प्लॉटला तर साधारणतः तीन एकर प्लॉट आहे ना आपल्याला?
हा, तीन तीन एकर.
तर हा, तर पहिल्यापासून आतापर्यंत आपलं ट्रीटमेंट चालू आहे, तर तुम्हाला दरवर्षीप्रमाणे काय बदल वाटला?
साडे
पीक चांगलं वाटतंय, म्हणजे जोमात वाटतंय, कांद्याची वाढ चांगली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तशीच त्यांचे वाटेकरी जे आहे त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. तुम्हाला कसं वाटलं?
यापूर्वी यांच्या वावरात ऊस काय एवढा येत नव्हता, लोळा होता. पण यावेळेस आम्ही टोटल प्रॉडक्ट नव भारतचं वापरलंय. आम्हाला ऊसाची कांड्याची साईज सहा इंचाच्या पुढे आहे, फुटवे पण आठ ते नऊ फुटवे आणि आमचा नऊ महिन्याचाच ऊस झालेला आहे. आम्हाला सतरा ते अठरा पेऱ्यावर ऊस आमचा ऑलरेडी आहे.
हं, धन्यवाद साहेब. तर अं, तुम्ही नवभारतचं कोणतं कोणतं प्रॉडक्ट वापरलं?
नव भारतचं आम्ही ते मॅक्सी गोल्ड वगैरे, परत मॅक्सी गोल्ड, पर पॉवर पॉवर ग्रो, परत
पॉवर ग्रो आहे,
नीम.
नीम आणि पीडीएम, पीडीएमची एक गोण आणि एक कॅन वापरला आपला ह्यो खालून
हे पण वाप
वसुंधरा,
सोडण्यासाठी वसुंधरा आणि त्याचे ऍक्टिव्ह जाईम आणि ऑन्डर सेवन.
त्याच्यानंतर ऍक्टिव्ह जाईल.
ह्या आम्ही एकरी चौदा हजाराचा एक डोस टाकलेला आहे आणि आम्ही टोटल साडेतीन एकरला हेच वापरलं. रासायनिक कुठलंही खत आम्ही वापरलेलं नाही. आणि आम्हाला स्टार टू एंड पण एकदम भारी आहे, ग्रीनरी वगैरे खूप छान आहे, ऊसाची साईज वगैरे भरपूर चांगली आहे.
हा हा तर आप हा
नव भारतचं प्रॉडक्ट वापरल्यामुळे त्याची रुंदी वाढलेली जास्त आणि हाईट पण त्याची कांड्याची वाढली जास्त.
आणि फुटव्यांमध्ये तुम्हाला कसं बदल वाटला?
फुटव्यामध्ये एकदम चांगला. फुटवे आम्ही मॅक्झिमम तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आठ ते नऊच फुटवे ठेवले.
जेटाकॉम काढला होता.
जेठा कोंब काढला आणि फुटवे आमचे पंधरा ते सोळा फुटवे होते, पण आम्ही मॅक्झिमम नऊ ते दहा हिशोबातच ठेवले, कारण की सागर भाऊंच्या सल्ल्यानुसार आम्ही पूर्णपणे प्लॉट हँडल केला.
हा, म्हणजे जेणेकरून अं, कसं आहे, वेळेत अं, फुटवे मापत असले तर
हा, साईज होती ऊसाची, साईज होती.
साईज पण चांगली राहते आणि वेळेत हं.
आणि जास्त असले ते काय खत ओढून घेतात, ते मरून जातात, नंतर प्रॉपर ऊस पण येत नाही मग असं.
आणि वेळेत तिने खांडणी झापडी वेळेत आप जेव्हा प्लॉटला व्हिजिट असन, मी म्हंटलो की साहेब खांडणी करायला लागन, झापडी करायला लागन, बाळभरणी, हा जी मेहनत करायला लागन ती मेहनत तिने प्रॉपर म्हणजे आपल्या मनाप्रमाणे चांगली केलेली आणि त्यांना रिझल्ट पण अतिशय सुंदर आलेला आहे.
बाळ भरणी, मध्यम भरणी आणि मोठी भरणी आम्ही असं तीन प्रकारे केलेली.
आता हा प्लॉट साधारणतः अजून पाच ते सहा महिन्यात तुटायला प्लॉट आहे. आता सतरा अठरा कांडे ऊस आहे, तरी साधारणतः अजून पाच ते सहा महिने दहा एक पेरे वाढ म्हणजे तीस कांड्याच्या पुढे ऊस गेला म्हणजे तरी ॲव्हरेज मग साधारणतः त्यांना चांगलं. तुमचं किती टार्गेट आहे या वर्षी ॲव्हरेज काढायचं?
आम्हाला तर नव्वद प्लस तर तुम्हीच दिलेले, पण आमचं शंभरचं टार्गेट, शंभरच्या प्लस टार्गेट आहे बुवा आमचं असं.
हां, हां. आता साहेब आपल्या म्हणण्यानुसार वॉटर सोल्युबल वगैरे पण सोडायला चालू केलंय त्यांनी. तर एकंदरीत प्लॉट पण चांगला आहे. सर, तुम्हाला समाधानकारक आहात का?
समाधानकारक आहे मला. आणि सागर भाऊंची ओळख म्हणजे मला माझे मित्र रावसाहेब दादा डेरे, मला त्यांनी सुचवलं, विलास तू हे प्रॉडक्ट घे, कारण त्यांनी वापरलेले, त्यांनी ऐंशी प्लसच्या पुढे गेले होते.
हं. हां.
मग आम्ही रावसाहेब डेरेंच्या म्हणण्यानुसार त्यांचं किट घेतली आणि घेतलीच घेतली. आम्ही रासायनिक खताचा एकही दाणा ऑलरेडी वापरलेला नाही. त्यांच्यावर विश् सागर भाऊंवर विश्वास ठेवून आम्ही टोटल साडेतीन एकरला ते वापरले. आणि माझे दुसरे इकडेच मी क्षेत्र वाटेन करतो, त्याही क्षेत्राला मी त्यांच्याकडूनच घेतलेले. नव्याण्णव टक्के रासायनिक खत आम्ही टाकलेलंच नाही. आणि मोरे मावशींनी मला वेळोवेळी मार्गदर्शन करून फॉलोअप करून आम्ही ते पूर्णपणे व्यवस्थित हँडल केलं.
अ, मावशी, अ, तुम्हाला कसं वाटतं आता?
नाही, प्लॉट छानच आहे.
नाही नाही, आता दरवर्षी आता तुम्ही या वर्षी यांना करायला दिलं क्षेत्र. अ, मागच्या वर्षी तुम्हाला वाटेकरी पण दुसरे होते आणि तेव्हा तुम्ही ते क्षेत्र करायचे ते कसे?
हं, नाही, कसं आहे, करायचं पण आमचा प्लॉट एवढा म्हणजे मी वाटे करायला द्यायला लागल्यापासून माझा प्लॉट क्लीन नव्हता.
हां हां.
घरी करत होते तेव्हा नक्कीच क्लीन होतं, पण रिझल्ट नव्हते आम्हाला.
हां. हां. शिंदे साहेबांनी प्लॉट करायला लागल्यापासून ते पण अ, गवत वगैरे ते पण चांगली काळजी घेते नाही का?
नाही. नाही नाही, तो काळजी छान घेतोय.
हम्म, त्याच्यामुळे प्लॉट पण छान आलेला आहे.
हं.
कसं आहे माहिती आहे का, नसतं खताचाच रिझल्ट नसतो, मेहनत पण
मेहनत पण
नाही,
त्याच्यावर डिपेंड राहते.
लागते.
मशागत महत्वाची आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ती वेळेच्या वेळेस झाली ना.
पिकापाशी गेलं पाहिजे, पीक बोलतंय,
हं.
हम्म, नाही तर टाकायचं पाणी द्यायचं उपयोग नाही
फक्त ते आपल्याला समजलं पाहिजे.
नाही नाही, लहान बाळाला जसं आपण व्यवस्थित टॉनिक खाद्य जे आहे ते वेळेवर दिलं तर ते सुदृढ होतं.
त्याचा. गवत नियंत्रण. हम्म. तण नियंत्रण पण चांगलं पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हं.
हम्म.
तर अशा पद्धतीने एकदम सुंदर असा प्लॉट साहेबांनी आणलेला आहे. तर साहेब तुमचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
तुम्ही पण खूप सहकार्य केलं आम्हाला. तर तुम्ही एकंदरीत समाधान करता.
हो, तुमच्या याच्यावर आणि तुम्ही आठ आठ दिवसाला येऊन आम्हाला सांगतात, आम्ही त्यांनी सांगितलं फॉलोअप करतोय. तुमचं मार्गदर्शन खूप लाख मोलाचं आहे आमच्यासाठी.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद.
धन्यवाद.